तुझं जीवन आणि माझं जीवन आपलं जीवन झाल्याच्या बऱ्याच नंतर. ईश्वरी सत्तेनं पुरुष आणि स्त्री दोघांना हेतुपूर्वक थोडंसं अपूर्ण बनवलं आहे. त्यामुळे त्यांना पूर्णत्व प्राप्त करण्यासाठी एकमेकांचा आधार घ्यावा लागतो. पण अनेक शतकांच्या प्रघातामुळे पती आणि पत्नी या संज्ञांचा आशय खूप संकुचित झाला आहे. या नात्याची व्याप्ती त्यामुळे खूपच मर्यादित झालेली आहे. तुमच्या शब्दसंचयातून पती आणि पत्नी हे शब्द काढून टाका आणि आयुष्यभराचे मित्र बनण्याचा निश्चय करा. मग स्त्री पुरुष दोघेही कधी आईची तर कधी वडिलांची, कधी खट्याळ मुलाची, कधी संगोपनकाराची, कधी शिक्षकाची तर कधी आरशाची आणि अर्थात कधी कधी नवऱ्याची आणि बायकोची भूमिका बजावू शकतील. या नात्याची व्याख्या विस्तृत करा आणि ते खुलं ठेवा. वैवाहिक नात्याला प्रतिष्ठा तेव्हा प्राप्त होते जेव्हा तुम्ही तुमच्या साथीदाराशी एक पूर्ण व्यक्ती म्हणून नातं जोडता, केवळ त्याच्या किंवा तिच्या शरीराशी नव्हे. एकमेकांच्या विचारपद्धतीचं निरीक्षण करा, व्यक्तिगत मूल्यांची चर्चा करा, एकमेकांचे दृष्टिकोन आणि धारणा जाणून घ्या, एकमेकांच्या भावनांबाबत संवेदनक्षमता बाळगा, भावनिक समानता वाढवा आणि एकमेकांसोबत शांत बसण्यासाठी वेळ ठेवा. म्हणजे तुमच्या आत्मिक पातळीवरचा बंध निर्माण होईल. साथीदाराच्या व्यक्तिमत्वाचा साकल्यानं आदर करा. त्याच्या संपूर्ण व्यक्तिमत्वाबरोबर नातं जोडा. त्याच्या फक्त परिघावरच्या पैलूंशी किंवा देहाबरोबर जोडून घेऊ नका. जे करायला 10 वर्षे लागतील ते एका वर्षात करण्याचा प्रयत्न करू नका आणि जे करायला 1 वर्ष लागेल ते एका महिन्यात करण्याचा प्रयत्न करू नका. कितीतरी विवाहित जोडपी एकमेकात पूर्णपणे बुडून जातात. पहिल्या काही महिन्यात मर्यादेपलीकडे ओसंडून जाऊन सर्व काही करतात आणि नंतर त्या नात्यात काही जिवंतपणाच राहत नाही. एका मृतप्राय नात्यामध्ये जगडल्याप्रमाणे त्यांचं सहजीवन बनून जातं. त्यामध्ये एक वृक्ष बनण्याची क्षमता आहे, ते रोपटेपणीच मरून जाता कामा नये. सावकाशीनं घ्या आणि अधिक पुरवून आस्वाद घ्या. आयुष्यात आणि चांगल्या नात्यात भूतकाळाचा काही संबंध नसतो. रचनेकरता आवश्यक असणारं द्रव्य वर्तमान काळ पुरवत असतो. भविष्यकाळ खूप अर्थपूर्ण असतो, कारण तुम्ही दोघं त्या दिशेने एकत्र प्रवास करत असतात. दररोजच्या सामान्य गोष्टीची चर्चाच फक्त कराल तर तुम्ही फार प्रेमात पडाल. भविष्याबद्दल बातचीत करा, स्वप्न वाटून घ्या, महत्वाकांक्षांबद्दल बोला आणि एकमेकांच्या विकासामध्ये वस्तुनिष्ठपूर्वक महत्त्वाची भूमिका अनाक्रमपणे पार पाडण्याचा निर्धार करा. प्रेमामध्ये विकास साधण्याचा हाच मार्ग आहे. सार्वत्रिक समजूत अशी आहे की विवाहानंतर दोन आयुष्य एकमेकात मिसळून जाऊन दोघांकरता एकच आयुष्य उरलं पाहिजे. परिणामी विवाहाच्या नावाखाली बऱ्याचशा स्त्रियांवर केवळ नवऱ्याची सावली बनून राहण्याची सक्ती होऊ लागली. त्यांनी असं जोड आयुष्य स्वीकारलं, पण त्यांच्या वाट्याला विफलता आणि आत्मकरुणा ह्याच गोष्टी आल्या. बळी जाणाऱ्या व्यक्तीसारखं शोषित आयुष्य त्या कंठू लागल्या. वस्तुस्थिती अशी आहे की तुमचं आयुष्य आणि माझं आयुष्य आपलं आयुष्य बनण्याचा खरा बऱ्याच नंतरही माझं आयुष्य आणि तुमचं आयुष्य शिल्लक राहतं. आपलं आयुष्य म्हणजे विवाह नावाचा तो मनोहर अवकाश. वैवाहिक सुख अवलंबून असतं ते दोन्ही साथीदार ह्या आपल्या अवकाशाशी कसं नातं जोडतात आणि हा अवकाश प्रत्येक सरत्या वर्षाबरोबर कसा विकास पावतो ह्यावर. परंतु पुरुषाला त्याचं आणि स्त्रीला तिचं आयुष्य लाभायलाच हवं. वास्तविक तिला स्वतःच्या आकाशात जाऊन पुन्हा आपल्या अवकाशात परतता आलं तरच ती या आपल्या अवकाशात उत्कृष्टपणे वावरू शकते. त्याच्या बाबतीतही हेच खरं आहे. यामुळे तुम्ही एकमेकांच्या आकाशाचा आदर करू लागता, एकमेकांच्या आवडीनिवडींची आणि प्राधान्यक्रमाची कदर करू लागता. सर्वात महत्त्वाचं म्हणजे यामुळे प्रेमाच्या नावाखाली तुम्ही एकमेकांना गुदमरून टाकणार नाही याची खात्री राहते. विवाहानं खऱ्या अर्थानं दोन्ही साथीदारांच्या आयुष्याची गुणवत्ता सुधारली पाहिजे. विवाह हे आयुष्याचं सातत्य बनवू शकतं आणि बनलं पाहिजे. त्याच्यामुळे दोघांकरता असलेल्या सर्व शक्यता वाढल्या पाहिजेत. चांगला विवाह जोपासना करून विकसित करावा लागतो. एक महान विवाह जीवन उभारणं हे कलाच आहे. तेव्हा कलावंत बना. आणि लक्षात ठेवा, नात्यामध्ये चूक कोणाची हा प्रश्न नसतो, आयुष्य कोणाचं हा प्रश्न असतो. स्वतःला आहे असं स्वीकारायचं नि जगानं बदलायचं अशी अपेक्षा करायची ह्यापेक्षा जग आहे तसं स्वीकारा, म्हणजे जगाकडे बघण्याची तुमची रीत बदलून जाईल. जगाच्या योगे आयुष्य सुंदर बनून जाऊ द्या. जग असलं तरी आयुष्य सुंदर बनून जाऊ द्या.